और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवलीत प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. रासायनिक कंपन्यांच्या प्रदूषणामुळे नेहमी चर्चेत असणाऱ्या डोंबिवलीत चक्क गुलाबी रस्ता पाहायला मिळाला. डोंबिवली एमआयडीसीत अनेक रासायनिक कंपन्या असून यामुळे डोंबिवलीकरांना नेहमीच प्रदूषणाचा त्रास सहन करावा लागतोय. यापूर्वी काही वर्षांपूर्वी डोंबिवलीत हिरवा पाऊस, ऑरेंज ऑइल मिश्रित पाऊस पडला होता. तर आता केमिकलमुळे एमआयडीसी संपूर्ण रस्ता गुलाबी रंगाचा झालाय. रस्त्याच्या बाजूला असलेल्या गटारात मोठ्या प्रमाणात केमिकल असल्याचंही दिसून आलंय. या केमिकलमुळे दर्प सुटला आहे असे स्थानिकांनी सांगितलंय. 2020 साली हाच गुलाबी रस्त्याचा विषय लावून धरला होता. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दखल घेतली होती. आता 5 वर्षांनी पुन्हा हा विषय पुढे आला असून अधिकारी वर्गाकडून लक्ष दिलं जाणार की नाही हा प्रश्न उपस्थित केला गेलाय. अशा प्रकारच्या बदलामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात सापडलंय. काही वर्षांपूर्वी डोंबिवलीत हिरवा पाऊस तर ऑरेंज ऑइल मिश्रित पाऊस पडला होता. आता थेट रस्त्यावर गुलाबी रंगाचा थर पाहायला मिळतोय. त्यामुळे नागरिकांकडून चिंता व्यक्त केली जाते. यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली जाते. तत्कालीन मुख्यमंत्री ठाकरे यांनी 2020 मध्ये रासायनिक कंपन्यांकडून सुरक्षिततेची उपाययोजना केल्या जाणार नसतील, सुरक्षिततेच्या आणि प्रदूषण नियंत्रणाचे नियम पाळले जाणार नसतील तर त्या कंपन्यांना टाळे ठोकण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळ, एमआयडीसी, औद्योगिक सुरक्षा विभाग, अग्निशमन दलाने संयुक्त सर्वेक्षण करून 107 कंपन्यांचं सर्वेक्षण केलं. त्यापैकी 38 कंपन्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. या सर्वेक्षणापश्चात काही कंपन्या स्थलांतरित करण्याचा प्रस्ताव आला. दरम्यान महाविकास आघाडीचे सरकार बदलले, त्यानंतर महायुतीचे सरकार आले. महायुतीच्या सरकारने कंपन्या स्थलांतराचा विषयावर पुनर्विचार करण्याचं भाष्य केलं होतं. त्यानंतर पुढे काही एक कार्यवाही झालेली नसल्यानं प्रदूषणाचा प्रश्न काही अद्याप सुटलेला नाहीये. त्याची पुन्हा एकदा प्रचिती रस्ता गुलाब झाल्यानंतर आली आहे.
आता सकाळी मला समजलं की इथं रस्ता पूर्ण गुलाबी झाला. कारण काय, त्या केमिकल कंपन्याच कारण आहे ना साहेब.
केमिकल कंपन्या तुम्ही फेब्रिकेशन झोनमध्ये केमिकल कंपन्या टाकल्या, त्याच्यामुळे इथे परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे आणि इथे कोणी लक्ष नाही. कामा असेल, MIDC असेल, MSRDC असेल, कोणाचं इथं लक्ष नाहीये. प्रदूषण नियंत्रण मंडळ तर झोपलेलं आहे. झोपलेलं प्रदूषण नियंत्रण मंडळाला उठवू शकत नाही आपण, कारण ते कुंभकर्णाच्या झोपेने, कुंभकर्णाची झोप येते. त्या येतील आता सांगतील की तो केमिकल ते गाळ काढला होता आणि त्याच्यामुळे तो असेल. अरे गाळ कुठून आला? केमिकल कंपन्यांमधनं गाळ आला ना. हा, आणि गाळ कुठे दिसते तुम्हाला? पावडर दिसते, ड्राय पावडर आहे, ड्राय पावडर आहे इथे, कुठे गाळ आहे? काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं का प्रदूषण नियंत्रण विभागाने?
या कंपन्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी कामा संघटना आहे, महाराष्ट्र प्रदूषण मंडळ आहे, ते काय लक्ष देत नाही का?
अरे बाबा, ते झोपलेले आहेत ना, कामा बिनकामाचं आहे. आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ जे कुंभकर्णाची झोप आहे त्यांना मी सांगितलं त्याप्रमाणे कुंभकर्णाच्या झोपेत ते जे असलेले आहेत ते 14 वर्षांनी उठणार. ते जेव्हा आम्ही उठवायला जाणार त्यांना सुगंध भोजन दिलं ना, चांगलं पैशाचं लालच दिले ना, अशी गड्ड्या दिल्या ना की मग ते पैशाचा जो सुगंध आला ना की तेव्हा उठणार ते लोक. हा पैसे आले, पैसे आले, मग ते खिशात घालणार आणि नंतर परत झोपून घेणार.
राजकीय नेते सुद्धा इथे दुर्लक्ष करताना दिसत आहेत.
बाबा, राजकीय नेत्यांबद्दल न बोललेलं बरं आहे. आम्हाला जगायचं आहे इथे, आम्हाला प्रदूषणामध्ये का होईना पण जगायचं आहे. त्यामुळे राजकीय पुढाऱ्यांबद्दल न बोललेलं बरं. ते सगळे आमचे मायबाप आहेत, आमचे ते आमच्यासाठी त्यांनी आपला अहो पूर्ण अर्पण केलेलं आहे. पण ते चांगले माणसं आहेत, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं आहे.
ॲक्च्युली बघायला गेलं तर MIDCकडे लक्षच नाही आहे कोणाचं. आज जवळजवळ 10 ते 15 वर्षानंतर इकडच्या नाल्याचं काम करण्यात आलं. ते नाल्याचं काम करण्यात आल्यानंतर त्यातून जो गाळ बाहेर आलेला आहे त्या गाळासकट हा गुलाबी कलर आलेला आहे. याचा अर्थ पूर्वी इथे केमिकल फॅक्टऱ्या होत्या, ते जे केमिकल सगळे नाल्यात सोडले जात होते, आता तेच केमिकल सगळे बाहेर आले आणि हा परमनंट कलर आहे, हा कसाही धुवा तुम्ही धुतला जात नाही. तर त्यामुळे आम्हाला गव्हर्नमेंटकडे एकच मागणी आहे की कृपया करून जरा MIDC मध्ये येऊन एक चक्कर मारा. अक्षरशः MIDCचे कचरा कुंडी करून ठेवलेले आहे.
साधारणतः किती दिवसापासून हा रस्ता गुलाबी आहे?
मॅडम, जेव्हापासून नाल्याचं काम झालेलं आहे, रोडचं काम झालेलं आहे, तेव्हापासून गुलाबीच आहे. जवळजवळ आता 2 महिने
याच्यामुळे काही त्रास होतोय का?
होतो ना मॅम, त्रास होतोच प्रत्येकाला. आता इकडे सर्दी खोकला प्रत्येकाला आहे. हे उडते, पूर्ण धूळ उडते ती. त्या समोरच्या कंपनीमध्ये तर यांचं टोटल एक्सपोर्ट आहे, त्यांनी 3 दिवस झाले स्वतःची माणसं लावून साफ केलेलं आहे, पण ते कचरा जातच नाहीये.
आता साधारण माणसाने करायचं तरी काय, कोणाकडे जायचं?
रस्ते, हा जे रस्ता आहे ना, MIDC मध्ये आजपर्यंत 60 वर्षानंतर गटर बनवायला घेतलेले आहेत. त्या 2020 मध्ये ही गटर बनवताना तिथे चेंबर फुटलेला आणि कलरचं पाणी त्या मातीत गेलेलं आणि तेव्हा परत ते प्रदूषण झाले म्हणून सगळे ते बातमी झालेली म्हणून आपले मुख्यमंत्री साहेब त्यावेळेस जे होते ते आलेले ते बघा पाहणी करायला. आता परत त्यावेळेस जे मुख्यमंत्री आले म्हणून ते काम बंद केलेलं आहे MIDC ने गटर बनवायचं. आता परत त्या मेन रोडचं झालेलं आहे काम, आतमधल्या गल्लीमध्ये ते कॉर्नरमध्ये ते माती काढायला घेतली त्यांनी गटर बनवायला. मग परत तिथे आता तीच माती जे कॉर्नरची माती आहे ती परत आता बाहेर आली आणि ते आता हे लोक डंपरमध्ये घेऊन बाहेर चालले. याच्यात जे ते माती आहे ती कलरवादी जे पहिले झालेली आहे 2020 मध्ये जे कलर पाणी आलेलं आहे तेच पाणी अजून त्या कॉर्नरवर जमिनीमध्ये जे गेलेलं ते आता ती माती बाहेर काढली म्हणून ते परत बाहेर आले आहे. आणि याच्यात ते जे आता हार्मफुल सारखं त्याच्यात काही नाही. ते कलर आपण जे तोंडावर आपण होळीमध्ये लावतो गुलाबी कलर रोडामेंट, तोच कलर येतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.